नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर आज आणखी मी मुलांच्या आवडीचा खूपच yammi आणि डिलिशियस असा पदार्थ म्हणजे cheese balls करून दाखवणार आहे. आणि लहान मुलांना तर इतका आवडेल, कारण याच्यामध्ये चीज आहे, मुलांच्या आवडीचे हे चीज आहे आणि चीज आपल्या आरोग्यासाठी किती हितकारक आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कमी वेळात पण tasty असे cheese balls खूपच tasty असे होतात. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चीज बॉल करण्यासाठी आपल्याला साधारण 250 ग्रॅम बटाटे हे उकळून घ्यायचे आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग उकळून घ्यायचे त्याला. तर हे बटाटे मी उकळून घेतले आणि त्याची सालं काढून घेतली आणि किसणीने त्याला बारीक स्मॅश करून घेतले. आता याच्यामध्ये एक छोटा चम्मच आपल्याला काळी मिरी टाकायची आहे आणि एक छोटा चम्मच आपल्याला इटालियन हर्ब्स टाकायचे आहे. एक छोटा चम्मच आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचा आहे. आणि एक छोटा चम्मच आपण यात कसुरी मेथी टाकूया, किंवा कसुरी मेथी नाहीतर आपण त्यात कोथिंबीर सुद्धा टाकू शकतो. एक छोटा चम्मच आपल्याला त्यात आलं लसूण पेस्ट टाकायचा आहे. आणि साधारण 6 ते 8 चम्मच टेबलस्पून आपल्याला इथे ब्रेड क्रम्स टाकायचे आहे. तर हे ब्राऊन ब्रेड मी इथे घेतलेले आहे. आपण कुठलेही ब्रेड घेऊ शकतो आणि त्याला बारीक असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि मीठ आपण यात थोडंच टाकायचं आहे, कारण की चीजमध्ये सुद्धा मीठ असतं. आता याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे मी ते पोटॅटोचे पीठ मळून घेतले आणि चीज क्यूबचे याप्रमाणे स्लाइस करून घेतले. आता त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक छोटा चम्मच चिली फ्लेक्स टाकायचा आहे. अगदी हाफ चम्मच आपल्याला काळी मिरी पूड टाकायची आहे आणि एक छोटा चम्मच आपल्याला मिक्स हर्ब टाकायची आहे आणि एक छोटा चम्मच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे.
आता त्याला याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे. सगळीकडे मसाला लागेल याप्रमाणे आपण मिक्स करून घेतले. आता त्याचे आपण पोटॅटोच्या पिठाचे गोळे करून घेतले. आता त्याची आपल्याला याप्रमाणे पारी करून घ्यायची आहे. तर हातावरच आपण ही पारी करून घेतली. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे चीज याप्रमाणे कव्हर करून घ्यायचे आहे. तर हळूवार हाताने आपण त्याला व्यवस्थित याप्रमाणे कव्हर करून घ्यायचे आहे आणि त्याला गोलाकार असा द्यायचा आहे. गोलाकार किंवा लांबट गोलाकार आपण देऊ शकतो. आता सगळे मी याप्रमाणे बॉल्स करून घेतले. आता हे एका प्लेटमध्ये आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि हे सगळे बॉल्स आपल्याला कॉर्नफ्लोअरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी हे सगळे बॉल्स मिक्स करून घेतले आणि आता उरलेलं जे कॉर्नफ्लोअर आहे तर त्यात मी पाणी टाकून त्याचं कॉर्नस्टार्च करून घेतलेलं आहे. तर मसाला होताच आपण जे बॉल्स गोळवून घेतले तर त्याचा मसाला यात उतरलेला आहे. आता हे परत बॉल्स आपल्याला कॉर्नस्टार्चमध्ये डीप करून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे, आणि परत आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आहे याप्रमाणे. आणि आता आपल्याला ते डीप फ्राय करून घ्यायचे आहे. तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सगळे बॉल्स डीप फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा कुरकुरीतपणा असा कायम राहतो. नाहीतर आपण हाय फ्लेमवर केले तर ते जळू शकतात, त्यामुळे आपण मीडियम फ्लेमवरच ते क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर आपण एकाच वेळी हे सगळे बॉल्स फ्राय करू शकतो, म्हणजे आपण मोठं पॅन घेऊन त्याच्यात एकदमच आपण फ्राय करू शकतो किंवा याप्रमाणे थोडे थोडेही आपण फ्राय करू शकतो.
तर मुलांचे आवडते चीज पोषक तत्वांनी समृद्ध आहे. चीज खाण्याचे अनेक फायदे आहेत. चीजमध्ये कॅल्शियम, प्रथिने आणि व्हिटॅमिन B12 असते, जे हाडे मजबूत करतात, स्नायू बळकट करतात आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. तसेच चीज पचन सुधारण्यास मदत करते, आतड्यांचे आरोग्य चांगले ठेवते. तर असे हे गुणकारी चीज आहे आणि म्हणूनच लहान मुलांना तर हा पदार्थ खूपच आवडेल. तर याप्रमाणे आपल्याला हे सगळे चीज बॉल्स फ्राय करून घ्यायचे आहे, कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी हे सगळे चीज बॉल्स फ्राय करून घेतले आणि सर्व करताना टोमॅटो सॉसबरोबर आपल्याला ते सर्व करायचे आहे. टोमॅटो सॉस किंवा आपण टोमॅटो केचपही घेऊ शकतो. तर असा हा लहान मुलांच्या आणि आपल्या आवडीचा पदार्थ म्हणजे yammi असे cheese balls आपल्याला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thank you for watching this video. Thank you so much.